धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या अभिलेखावर नसलेल्या 27 वाहनांची मूळ मालकांनी 20 फेब्रुवारीच्या आत कागदपत्र आणून आपापली वाहनं घेऊन जावीत, अन्यथा 20 फेब्रुवारीला या बेवारस वाहनांचा जाहीर लिलाव करण्यात येईल, असं आवाहन धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी केलंय.
धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या आवारामध्ये बऱ्याच दिवसापासून काही दुचाकी, चारचाकी, तीनचाकी वाहनं ही बेवारस अवस्थेमध्ये पडून आहेत आणि तपासणी केली असता ते कोणत्याही अभिलेखावर दिसून आले नसल्यामुळे आम्ही त्यांना आता बेवारस अभिलेखावर घेण्यात आलेलं आहे. तरी नागरिकांना आम्ही विनंती करतो की आम्ही एकूण 27 वाहनांची यादी ही जारी केलेली आहे. या 27 वाहनांपैकी जे कोणी त्या वाहनांचे मूळ मालक असतील त्यांनी आपल्या वाहनाचे कागदपत्र घेऊन आपली जी काही वाहनं आहेत ती कृपा करून घेऊन जावी. जर आपण 20 फेब्रुवारी 2025पर्यंत अशी कागदपत्र आणू शकले नाही किंवा या गाड्या नेल्या नाहीत तर या गाड्यांचा कायदेशीर पद्धतीने लिलाव प्रक्रिया पार पाडण्यात येणार आहे आणि लिलाव प्रक्रियेअंतर्गत या गाड्या या आवारातून नष्ट करण्यात येणार आहे. तरी नागरिकांनी याची नोंद घ्यावी आणि अशी कोणतीही आपलं वाहन असेल ते तपासून पडताळणी करून ते कृपया घेऊन जाण्याची कार्यवाही करावी. धन्यवाद.
धुळे तालुका पोलीस स्टेशनच्या आवारात विविध गुन्ह्यातील 27 वाहनं पडून आहेत. रेकॉर्डवर नसल्यानं या 27 वाहनांचा 20 फेब्रुवारीला जाहीर लिलाव केला जाणार आहे. तत्पूर्वी या 27 वाहनांच्या मूळ मालकांनी कागदपत्र आणून ही वाहनं घेऊन जावीत, अन्यथा 20 तारखेला कायदेशीर प्रक्रिया पूर्ण करून लिलाव करण्यात येईल, अशी माहिती धुळे तालुका पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक अभिषेक पाटील यांनी प्रसारमाध्यमांना दिली आहे. Bureau report, Maza Maharashtra news, Dhule.